Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्याचा पठार भाग विकासापासून दूर आणि वंचित असल्यामुळं विकास क्रांती सेनेनं विकासाच्या मागण्यांसाठी घारगाव ते अकोले तहसील कार्यालयापर्यंत घारगावमधून पायी मोर्चा काढला. काल सोमवारी सकाळी दहा वाजता या मोर्चाला सुरुवात झाली आहे. यावेळी अकोले संगमनेर तालुक्याच्या पठार भागाच्या विकासासाठी अकोले तालुक्यातील बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक तेवीस या रस्त्याचं दुपदरीकरण करावं, तसेच पर्यटन विकासासाठी इतर राज्यमार्गांचं दुपदरीकरण करावं. Nashik Pune semi high speed railway मार्गात बोटा रेल्वे स्टेशन झालं पाहिजे आणि हा रेल्वे मार्ग अकोले तालुक्यातून गेला पाहिजे. चिल्हेवाडी धरणातून जलउपसा करून कच नदी बारामाही झाली पाहिजे. घारगाव तालुक्याची निर्मिती करावी अशा मागण्या करण्यात आल्या.
ही जी विकास क्रांती सेना आहे, या विकास क्रांती सेनेने बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक तेवीस या राज्यमार्गाचं दुपदरीकरण करण्यात यावं. कारण या राज्यमार्गावरून जे भंडारदरा, कळसुबाई, हरिश्चंद्रगड म्हणजे अकोले तालुक्यातले जेवढे पर्यटन स्थळ आहेत या स्थळाला जे जाणारे पर्यटक आहेत हे पर्यटक आज संगमनेर मार्गे जातात. संगमनेर मार्गे यासाठी जातात का तो रस्ता चांगला नाही, म्हणून या रस्त्याचं दुपदरीकरण जर झालं तर त्या रस्त्यावरती भविष्यामध्ये व्यवसाय आणि रोजगाराची उपलब्धता होईल आणि जे काही पर्यटक येतात दक्षिण भारतामधून ते पर्यटक बोट्यावरून भंडारदरा, कळसुबाई या ठिकाणी जातील, म्हणजे त्या रस्त्यावरती रोजगार निर्मिती पण होणार आहे. त्याचप्रमाणे कस नदी जी आहे ती बारामाही झाली पाहिजे. म्हणजे कस नदी जर बारामाही झाली तर या पठार भागाचा जो आहे तो भाग जो आहे सुजलाम सुफलाम होईल आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिटणार आहे. त्याचप्रमाणे तिसरी मागणी त्यांनी अशी केलेली आहे की बोटा ते म्हणजे पुणे नाशिक जे सेमी हायस्पीड रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गामध्ये बोटा रेल्वे स्टेशन झालं पाहिजे. म्हणजे बोटा जर रेल्वे स्टेशन जर झालं तर जो वरचा जो अकोले तालुक्याचा पठार भाग आहे त्याचप्रमाणे संगमनेर तालुक्याचा जो पठार भाग आहे या पठार भागासाठी खऱ्या अर्थाने ते रेल्वे स्टेशन असणार आहे आणि त्याचा फायदा या भागासाठी होईल. म्हणजे दळणवळणाच्या सुविधा खऱ्या अर्थाने या वाढतील आणि विकासाला चालना मिळेल. त्याचप्रमाणे चौथी मागणी त्यांनी अशी केलेली आहे की घारगाव तालुका झाला पाहिजे. घारगाव तालुका कसा झाला पाहिजे की या संगमनेर तालुक्याचा जो पठार भागाचा जेवढी गावे आहेत त्याचप्रमाणे अकोले तालुक्याची जी पठार भागातली जेवढी गावे आहेत ती सर्व गावे मिळून हा घारगाव तालुका झाला पाहिजे. म्हणजे या पठार भागातल्या लोकांना अकोले तालुका देखील कोसो दूर पडतोय, त्याचप्रमाणे संगमनेर तालुका देखील कोसो दूर पडतोय. म्हणून या भागातल्या विकासासाठी आणि या लोकांचा जीवनमान उंचावण्यासाठी या मागण्या या विकास क्रांती सेनेने केलेल्या आहेत. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या मागण्या खऱ्या अर्थाने तुमच्या सगळ्या विकासाच्या आहेत आणि तुमच्या उन्नतीच्या आहेत. म्हणून या मोर्चामध्ये आपण सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून, खऱ्या अर्थानं राजकारणाचं हे मैदानच नाही, राजकारणाचं ज्यावेळी मैदान तयार होईल त्यावेळी तुम्ही राजकारण जरूर करा, परंतु ह्या ज्या मागण्या आहेत आणि हे जे आंदोलन आहे हे निपक्ष आणि कुठल्याही पक्षाचं हे आंदोलन नसून राजकारण विरहित हे राज हे आंदोलन आहे. म्हणून मी सर्व नागरिकांना, सर्व ग्रामस्थांना, सर्व शेतकरी बांधवांना विनंती करील की आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या विकास क्रांती सेनेचं हात बळकट करण्याचं काम करायचं.
अकोला ते बोटा ते राजूर हा राज्यमार्ग क्रमांक तेवीस हा दुपदरीकरण करणं आवश्यक आहे. कारण या ठिकाणी कळसुबाई, भंडारदरा या ठिकाणी पर्यटक जास्त प्रमाणात जातात आणि या ठिकाणी हा रस्ता अरुंद असल्यामुळे बरेचसे अपघात होतात. म्हणून या ठिकाणी ही मागणी एकदम एका दिवशी रास्ता आहे. दुसरी मागणी या ठिकाणी Pune Nashik semi high speed railway आणि बोटा या ठिकाणी रेल्वे स्टेशन हवं, कारण या ठिकाणी शेतीमाला शेतीमाल उत्पादित होणारा माल हा गुजरात, मुंबई या ठिकाणी मोठ्या बाजारपेठेत जावा, तर जेणेकरून या ठिकाणी बोटाचं रेल्वे स्टेशन केलं त्या ठिकाणी शे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला पिकवलेले पिके आणि ता ताज्या भाज्या नक्कीच या ठिकाणी टमाटा विविध ती पिके आहेत, ही पिके विविध बाजारपेठामध्ये जाऊन शेतकऱ्यांना नक्की त्यात चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तिसरी मागणी त्यांची आहे की या ठिकाणी चिलेवाडी धरणाचं पाणी जर या ठिकाणी कसं जर सोडलं तर त्या ठिकाणी पिण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न नक्की सुटल्याशिवाय राहणार नाही. ही सुद्धा मागणी एकदम रास्त आहे. चौथी मागणी या ठिकाणी घारगाव तालुका, घारगाव तालुका ही आमची जुनीच मा मागेच या ठिकाणी तो प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु या ठिकाणी अद्याप इथं दुर्लक्ष आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी मागच्या विधानसभेनंतर यांनी घोषणा केली की चाळीस जिल्ह्याची निर्मिती करायची. त्यानिमित्ताने मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करतो, या ठिकाणी आपण ज्यावेळी तालुक्याची निर्मिती कराल त्यावेळी नेमकी या ठिकाणी घारगावला प्राधान्य द्याल, कारण या ठिकाणी घारगावच्या अंतर्गत चाळीसगाव पठार भाग, अकोले तालुक्यातील जवळजवळ पंधरा गावे हे दुर्लक्षित आहेत. आदिवासी पट्टा, बरेचसे डोंगरदऱ्या या ठिकाणी आम्हाला जरी संगमनेर तालुका असला, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आम्हाला संगमनेर तालुका आहे, परंतु आम्ही विधानसभा मतदारसंघ म्हणून अकोले आहे, त्यामुळे एक दुजाभावाची वागणूक आमच्या पठार भागाला काम का वारंवार मिळते. कारण या ठिकाणी जर पठार भागाची रस्त्याची दुरवस्था जर पाहिली अतिशय दयनीय ही अवस्था आहे. कारण या ठिकाणी गेली चाळीस वर्ष जे आमदार होते त्या आमदारांनी विशेषतः कामे केली, परंतु रस्त्यांच्या बाबतीत त्यांनी दुर्लक्षितपणा केला. आजही जर पठार भागात विविध भागामध्ये जर आपण गेलो तर या ठिकाणी रस्त्याची दुर्दशा पाहता विविध ठिकाणी जे खड्डे पडले आहेत, अक्षरशः पाच रस्त्यासारखी अवस्था या ठिकाणी पठार भागामध्ये झाली आहे. तीच अवस्था या ठिकाणी अकोले तालुक्यातील उर्वरित गावे आहे, पंधरा गावे या सुद्धा या ठिकाणी झाले. या क्रांती सेने विकास क्रांती सेनेने जे हा मोर्चा आयोजित केला आहे याच या प्रमुख मागण्यासाठी केलेल्या आहेत. या निमित्ताने या ठिकाणी आमचे अकोला विधानसभा आमदार लहामटे साहेब या ठिकाणी आता विधानसभा जवळ आली आहे, त्यामुळे त्यांची वारंवार भेटी या ठिकाणी पठार भागात आहेत. या ठिकाणी मी तर धन्यवाद देतो, त्यांनी या ठिकाणी विविध गावामध्ये सभा मंडपासाठी इतर कामासाठी नक्कीच या ठिकाणी भरपूर असा निधी दिला आहे. मी लहामटे साहेब यांना विनंती करतो, लहामटे साहेब तुम्ही हा विक सभा मंडपासाठी निधी देण्यापेक्षा रस्त्याच्या कामाकडे तर लक्ष द्या, जेणेकरून या ठिकाणी हा शेतीतून उत्पादन शेतीमाल हा जर रस्ते जर व्यवस्थित असले तर हा नक्कीच वेळेत हा माल बाजारपेठेत गेल्याशिवाय राहणार नाही. आपण या ठिकाणी मी लहामटे साहेब विनंती करतो, साहेब तुम्ही आमच्या रस्त्याच्या कामाकडे लक्ष द्या, नक्की तुमचं भविष्य उज्ज्वल राहील. परंतु आपण या ठिकाणी त्या लक्ष देत नाहीत.
आम्हाला दोन मिनिट, आम्हाला इथपर्यंत सोडून द्या फक्त.
मी पुन्हा एकदा या मोर्चा निमित्तानं लहामटे साहेब विनंती करतो, आपण नक्कीच आमच्या पठार भागातील उर्वरित वेळेमध्ये विधानसभा लागणार आहे, त्या उर्वरित वेळेमध्ये आपण नक्कीच आमच्या पठार भागातील रस्त्याच्या कामाची पाहणी कराल आणि ज्या ज्या ठिकाणी खरंच आवश्यक रस्ता खराब झाला आहे त्या रस्त्याची दुरुस्ती कराल.
आम्हाला एक चांगला व्हिडिओ घ्यायचा काय होईल माहिती का? तुमच्या याला त्याचा इफेक्ट चार दिवसाच्या सगळ्या काही दोन्ही पण लागतं लागत शंभर दोनशे मीटर.
या निमित्तानं या ठिकाणी आमच्या घारगाव तालुक्याच्या बाबतीत या ठिकाणी पठार भागातील जी चाळीस गाव आहेत, हा पठार भागातील मध्य केंद्रबिंदू हा घारगाव आहे. विविध पठार भागातील अकोला तालुक्यातील जुन्नर भागातील बरेचसे व्यापारी शेतकरी या आमच्या घारगाव पठार भागा घारगावमध्ये या ठिकाणी विविध कामानिमित्त व्यापारी माध्यमातून विविध कामासाठी या ठिकाणी येत असतात. घारगाव हा मध्य केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी आमच्या घारगावला पोलीस स्टेशनची पोलीस स्टेशन सुद्धा आहे. या ठिकाणी यांनी जी मागणी केली आहे नक्कीच आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा, कारण घारगाव जर तालुका झाला तर आजूबाजूचे चाळीस गावं, अकोल्यातील काही गावं या नक्कीच या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नक्कीच त्या सर्व समाजाला, सर्व शेतकरी बंधूंना, सर्वच व्यापारी बंधूंना मोठा निवेश झाल्यामुळे नक्कीच फायद्याशिवाय फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मा माजी आमदार पिचे साहेब यांनी जी आमची मोळा बारमाही केली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. परंतु त्यांनी चाळीस वर्षात रस्त्याच्या कामात अक्षरशः दुर्लक्ष केलं आहे. ती मागणी आमची नक्कीच लहामटे साहेब पूर्ण करतील आणि जर रस्त्याचे आमची जर पूर्ण ही कामं जर केली लहामटे साहेब नक्कीच त्यांना सुद्धा पुढचा काळ भविष्यात उज्ज्वल राहील अशी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो.
पठार भागातील विविध प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी पायी दिंडी, पायी यात्रा, पायी मोर्चा या ठिकाणी आम्ही काढत आहोत. प्रथमतः आमची पहिली मागणी अशी आहे की घारगाव तालुका झाला पाहिजे, कारण भौगोलिक रचना बघ पाहता किंवा तालुक्यापासूनची अंतरं पाहता आमचा विभाग हा कायम सर्व योजनापासून दुर्लक्षित राहतो. सर्व मिळणाऱ्या योजना आपल्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि भौगोलिक रचना सुद्धा वेगळी असल्यामुळं आमच्याकडे कायम दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे आमचा प्रामुख्याने ही मागणी आहे की घारगाव तालुका झाला पाहिजे. दुसरी आमची महत्त्वाची मागणी अशी आहे की बोट्यापासून राजूरपर्यंत जाणारा जो अकोले तालुक्याचा कणा आहे की त्या रस्त्यामुळं संपूर्ण अकोले तालुक्याचा विकास होऊ शकतो. तो रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय असून त्याची एक एक दोन दोन किलोमीटरची तुकड्या पद्धतीने कामं केली जातात आणि रस्ता अतिशय आठ ते दहा फुटाचा असल्यामुळं दळणवळणाला अतिशय अडचणी आहे. पुणे जिल्हा नगर नगर नगरला जाण्यासाठी, पुण्याला जाण्यासाठी आणि मुंबईला जाण्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि महत्त्वाची अशी ठिकाणं आहेत, ऐतिहासिक ठिकाणं आहेत, प्रेक्षणीय स्थळं आहेत की ज्याच्यामुळे या ठिकाणी विकास होऊ शकतो. त्यासाठी आम्हाला ह्या रस्त्याची दुपदरीकरणाची आमची प्रामुख्याने ही जी मागणी आहे ती मागणी या ठिकाणी पूर्ण करण्यात यावी.
त्याचप्रमाणे रेल्वे बोटा रेल्वे स्टेशन व्हावं की जेणेकरून या मार्गावरून येणारे सर्व अकोले तालुक्यातून येणारी माणसं आहेत ती सर्व पुणे नगर आणि मुंबईला जाण्यासाठी पहिल्या बोट्यामध्ये येतात, तर ते बोटा जर स्टेशन झालं तर त्यापासून या ठिकाणी आमच्या विकासाला चांगली चालना मिळू शकते. आणि चौथी आमची मागणी आहे की कच नदी या ठिकाणी जर तुम्ही उत्तरेला बघितलं तर मुळा नदी आहे, या या बाजूचाही संपूर्ण भाग हा सुजलाम सुफलाम आहे. तुम्ही त्या ठिकाणी पश्चिमेला बघितलं, दक्षिणेला जर बघितलं त्या ठिकाणी देखील जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम आहे. मधला जो पट्टा आहे, जो कच नदीच्या दु-, दुतर्फा जो पट्टा आहे, जो पठार भाग आहे, तो पठार भाग या ठिकाणी पाण्यापासून, पिण्याच्या पाण्यापासून, शेतीच्या म-, म-, जमिनीच्या पाण्यापासून यापासून वंचित आहे. जर ही कच नदी दुबा जर आपली बारमाही झाली तर या ठिकाणी आमच्या सर्वांचे पिण्याचे प्र-, प्रश्न सुटतील. या ठिकाणी जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस गावं अशी आहेत की जे कच नदीच्या तीरावरती वसलेले आहेत, त्या सर्व गावांची पाण्याची टंचाई ही या कचनदी बारामाही झाल्यामुळे पूर्णपणे दूर होईल आणि जे पाणी तिरपा होईल त्या बा-, न-, नदीतून त्याच्यावरती आमच्या शेतीचे पण देखील उत्पादन अतिशय चांगल्या प्रकारे वाढून या विक-, या प्रदेशाचा, या भागाचा विकास होऊ शकतो. म्हणून अशा आमच्या चार मागण्या आहेत. या चारही मागण्यांचा प्रशासनाने विचार करावा ही नम्रतेची विनंती.
तर या प्रसंगी अकोले आणि संगमनेर पठार भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.